नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे सादर केला जाणारा साप्ताहिक मुलाखतीचा कार्यक्रम दृष्टीक्षेप यामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, नुकताच आपण राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा केला. हा विज्ञान दिवस भारतात दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारीला चंद्रशेखर व्यंकटरामन यांच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. रामन इफेक्ट या शोधाची घोषणा सर व्यंकटरामन यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी केली होती आणि त्याबद्दल त्यांना एकोणीसशे तीसमध्ये नोबेल पारितोषिकाने सन्मानित करण्यात आलेलं होतं. हा विज्ञान दिवस साजरा करत असताना सध्या सेंद्रिय आणि नैसर्गिक शेती याबद्दल अनेक प्रयोग सुरू आहेत, अनेक संशोधनं सुरू आहेत. तर या सेंद्रिय आणि नैसर्गिक शेतीबद्दल जाणून घेण्यासाठी आज आपण आमंत्रित केलं आहे डॉक्टर स्वप्नील मगर सर यांना. सर नमस्कार, स्वागत आहे आपलं ह्या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार मॅडम.
डॉक्टर मगर सर हे क्षेत्रीय जैविक आणि प्राकृतिक शेती केंद्र, जो भारत सरकारचा उपक्रम आहे, इथे गेल्या सात वर्षांपासून कार्यरत आहेत. ज्युनियर सायंटिफिक ऑफिसर म्हणून ते काम करतात आणि सरांचं शिक्षण M S C, M Phil आणि पी एच डी झालेलं आहे आणि ते मायक्रोबायोलॉजिस्ट म्हणून देखील काम करतात. आपल्या विषयाकडे वळत असताना सेंद्रिय आणि नैसर्गिक शेती ही केवळ एक कृषीची पद्धत नाही, तर ती आपलं पर्यावरण, माती आणि मानवी आरोग्य जपण्याची एक जीवन पद्धती आहे. पारंपरिक कृषी ज्ञान जपताना नवीन उपक्रमांचा अवलंब केला पाहिजे, ज्यायोगे पुढील पिढीला आपण निरोगी आणि समृद्ध भविष्य देऊ शकणार आहोत. तर सध्या या शेतीला प्रोत्साहन देण्यात येत आहे, त्याच्यामागचं कारण काय आहे हे आपण सांगाल का?
जसं आ आता आपण बोललो की एन्व्हायरमेंटला प्रोटेक्शन ही शेती पद्धती देत आहे, तर याचे मागचे जे मेन आणि मुख्य उद्देश जे आहे, जे भारत सरकार आणि आपल्या सगळं सर्व शेती बांधवांसाठी मुख्यतः आपण अवलंबलेलं आहे, ते हे आहे की आज आपण बघतोय की आपण ग्लोबल वॉर्मिंगला फेस करत आहे आणि ग्लोबल वॉर्मिंगला फेस करत असताना भारतांनी पॅरिस अकॉर्ड साईन केलेला आहे. ट्वेंटी फिफ्टीपर्यंत आपलं जे उद्देश आहे की आपल्याला झिरो कार्बन उत्सर्जन करायचं आहे, तर हे मग कशा प्रकारे साध्य होणार?
उत्सर्जन.
तर हे साध्य करण्यासाठी आपले शेतकरी बांधव यांचा खूप मोठा रोल यामध्ये राहणार आहे. कारण की जे आपण रासायनिक कीटकनाशके आणि फर्टिलायझर खाद जे आपण वापरतो आहे, यांनी ज्या प्रमाणात जे मोठं प्रदूषण होत आहे, तर मग हे प्रदूषण जर थांबवायचं असेल तर मग कुठे ना कुठे ह्या फॅक्टऱ्या बंद आपण करू नाही शकत.
तर मग त्याचा सरळ आणि सोपा उपाय काय? तर त्याचा सरळ आणि सोपा उपाय जो आहे, जर आज आपण सेंद्रिय शेती पद्धती किंवा नैसर्गिक शेती पद्धतीचा जर आपण अवलंब केला तर आपण हळूहळू आपलं जे उद्दिष्ट आहे कार्बन उत्सर्जनाचं ते आपण पूर्ण करू शकतो.
नक्कीच त्या उद्दिष्टापर्यंत जाण्यासाठीची ही एक छोटी छोटी पावलं टाकणं त्या दृष्टीने सुरू आहे असं आपल्याला म्हणता येईल.
येस.
बरोबर आहे. पण मग याबाबतीत सरकारी धोरणं काय आहेत?
या बाबतीत आपलं जे सरकार आहे किंवा आपले पंतप्रधान आहे किंवा आपले मुख्यमंत्री आहे, हे निरनिराळ्या प्रकारचे स्कीम्स आपण भारत सरकारतर्फे अवलंब करत असतो. जर त्यामध्ये एक स्कीम आहे आपली पी के व्ही वाय, प्राकृतिक पारंपरिक प्राकृतिक कृषी विकास योजना. नंतर भारताने जे आहे national mission on natural farming हे सुद्धा आणलेलं आहे.
बरं.
तर या दोन आणि याच्या व्यतिरिक्त पण स्टेट गव्हर्नमेंटच्या किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अनेक दुसऱ्या पण स्कीम्स आहे ज्याद्वारे आपण या दोन्ही शेती पद्धतींना प्रोत्साहन देत आहे.
पण मग या धोरणांच्या माध्यमातून शेतकऱ्याला डायरेक्ट लाभ मिळू शकतोय का?
हो, हे जे धोरण आपण अवलंबलेलं आहे याच्यामध्ये शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती पद्धती करत असताना जे सेंद्रिय शेतीमध्ये जे खतं लागतात किंवा खतं बनवण्यासाठी जी सामग्री लागते त्याच्यावर त्यांना सबसिडी भेटते किंवा गव्हर्नमेंटकडनं निरनिराळ्या स्कीममधनं ते आपण त्यांना डायरेक्ट देतो, त्याच्यासाठी लागणारं प्रशिक्षण आपण त्यांना देतो.
पण मग आज आधुनिक संशोधन आणि पारंपरिक सेंद्रिय शेती म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की दोन्ही गोष्टींचा आपल्याला मेळ साधायचा आहे, म्हणजे जुनं ते चांगलं जे आहे ते सोडायचं नाहीच आहे, पण त्याच्यामध्ये जे काही आधुनिक संशोधन होतं आहे तर त्या ह्या दोन्ही तंत्रांचा मेळ कसा काय घाल घालता येणार आहे?
आता याचं सरळ आणि सोपं उदाहरण द्यायचं झालं तर आज आपले शेतकरी बांधव ड्रोनचा वापर करत आहे.
हो,
ड्रोनद्वारे आज आपण शेती करत आहे. नंतर आता जे सॅटेलाईट आहेत किंवा त्यांनी आपण हे चेक करताय की किती पाऊस येणार, हा हवामानाचा एक अंदाज आपण घेतो.
हवामानाचा एक अंदाज.
नंतर जमिनीची पाण्याची पातळी आपण आजकाल सॅटेलाईटद्वारे दुसऱ्या तंत्रज्ञानाने मोजत आहे. तर हे जे सगळं तंत्रज्ञान आहे, हे तंत्रज्ञानाच्या सोबत आपलं जुनं पारंपरिक ज्ञान जे आपल्याला शेतीविषयक आहे तर त्याचा जेव्हा आपण चांगल्या प्रकारे समन्वय साधतो तर त्याच्यातून जी शेती पद्धती तयार होते तर ती कुठे ना कुठे साहजिकच आपल्या शेतकरी बांधवाला आज तो जिथे उभा आहे त्याच्यापेक्षा अजून समोर नेऊन ठेवते.
करेक्ट आहे. आता वारंवार आपला रासायनिक खतांचा विषय निघतोय म्हणून मला विचारायचं होतं की रासायनिक खतांचा कमीत कमी वापर किंवा कीटकनाशकांचा कमीत कमी वापर करून सेंद्रिय पद्धतीने शेती करायला शेतकरी खरोखरच उत्सुक आहे का? आणि त्यांचा तयार झालेला जो काही माल आहे त्याला कशा प्रकाराने बाजारात स्थान आहे?
बाजारामध्ये सेंद्रिय जे उत्पाद आहेत त्याला खरोखर डिमांड आहे का किंवा भाव आहे का, हा शेतकऱ्यांचा एक नेहमीच प्रश्न राहतो. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण कोविडची जी महामारी गेल्यानंतर कोविड म मध्ये आपल्याला सोबत एक चांगली गोष्ट ही झाली की लोक हात धुवायला शिकले, तर तशाच प्रकारे लोक चांगलं खायलाही शिकले आणि लोकांना आपण काय खाल्लं पाहिजे आणि पौष्टिकता कशामध्ये आहे याचा लोकांना एक अंदाजा आलेला आहे.
हो. हो.
आणि ते करत असताना मग लोकांमध्ये हे एक अवेअरनेस आलेला आहे की आपण आता ऑर्गॅनिककडे किंवा सेंद्रिय पदार्थांकडे आणि नैसर्गिक पदार्थांकडे वळलं पाहिजे. आणि हे वळत असताना आज इतके सारे ई प्लॅटफॉर्म्स उपलब्ध आहेत. आपल्या शासनाने जैविक खेती पोर्टल नावाचं एक पोर्टलसुद्धा तयार केलेलं आहे आणि त्या पोर्टलवर आपले शेतकरी बांधव आपला माल डायरेक्टरित्या विकू शकतात आणि त्यांच्या मालाचा काय प्राईज राहील, काय भाव राहील ते स्वतः ते ठरवतात.
अच्छा, म्हणजे स्वतःचं उत्पादन आणि त्याचा भाव आणि मध्ये कोणीही दुसरा अन्य मिडलमॅन नाही.
मिडलमॅन नाही आहे.
खरोखरच खूप चांगलं आहे या पोर्टलच्या माध्यमातून विक्री करणं हे शेतकऱ्यांना आणि ग्राहकांना देखील दोघांनाही लाभदायक राहणार आहे. आणि जसं तुम्ही म्हणालात तसं एक प्युरिटी कुठल्याही उत्पादनाची, त्याचं माल एक गुणवत्तापूर्ण असणं हे देखील ग्राहकाला त्याच्या माध्यमातून मिळणार आहे. पण मग ह्या सगळ्या गोष्टींचा, खतांचा, रासायनिक किंवा कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे माती, पाण्यावर आणि एकंदरीतच आपल्या पर्यावरणावर काय परिणाम झालेला दिसून येतोय?
परिणाम इतका धोकादायक आहे की आपण इमॅजिन नाही करू शकत. कारण की जर आपलं रासायनिक खतांचा असाच जर वापर चालू राहिला तर मला एक शंका आहे किंवा एक भीती वाटते की आपली जी येणारी पिढी आहे त्यांना उपजाऊ आपल्याजवळ जमीन राहील की नाही राहील.
अच्छा,
आणि सोबतच आपण म्हणतो ना, पाणी अडवा पाणी जिरवा, पण जर आपण असाच जर रासायनिक खतांचा जर वापर करत राहिलो तर जी पाणी जिरवण्याची जी क्षमता आहे जमिनीची ती पण काही ना काही नाहीशी होत जाते, कारण की जमिनी ठोस बनत जाते आणि म्हणून भूगर्भातलं जे पाण्याची पातळी आहे ती पण कमी होत चाललेली आहे. तर म्हणून एन्व्हायरमेंटवर आणि जमिनीवर आणि मातीवर याचा जो प्रादुर्भाव आहे तो इतका भयावह आहे की तो आपण सध्या इमॅजिन नाही करू शकत.
बरं, बरोबर आहे. पण मग हे शेतकऱ्यांनी जसं तुम्ही म्हणालात की काही नवीन संशोधनं होतात आहेत, नवीन उपक्रम सरकारतर्फे देखील काही धोरणं जाहीर केल्या जातात आहेत, तर त्यांनी स्वावलंबी होणं शेतकऱ्यांनी ते तर आवश्यकच आहे. पण मग यासाठी तुम्ही काही त्यांना प्रशिक्षण देता का?
निश्चितच आमचं जे ऑफिस आहे क्षेत्रीय जैविक एवं प्राकृतिक खेती केंद्र, तर या ऑफिसद्वारे आमच्या जवळजवळ सात स्टेट आहे, तर या सातही स्टेटमध्ये आम्ही निरनिराळे प्रशिक्षण चालवत राहतो. दोन दिवसाचा एक मोठा प्रशिक्षण कार्यक्रम इथे घेतलेला आहे, कॉन्फरन्स घेतलेला आहे वानामती इथे नागपूरला, आणि याच्यामध्ये जवळपास अडीचशे ते तीनशे शे शेतकरी बांधवांनी सहभाग घेतला आहे.
नागपूरला? बरं,
आणि मी आवर्जून सांगू इच्छितो, आमचे जे डायरेक्टर आहे श्री अजय सिंग राजपूत सर आणि आमचे जे या ट्रेनिंगचे जे कॉर्डिनेटर होते डॉक्टर प्रवीण मुटला यांनी तीन जे मोठे शेतकरी आहेत ज्या ज्यांना भारत सरकारने सन्मानित केलेलं आहे, पद्मभूषण शेतकऱ्यांना आपण इथे आमंत्रित केलेलं होतं आणि त्या तिन्ही शेतकऱ्यांनी आपल्या महाराष्ट्रातल्या आणि काही तेलंगणाच्या जे आपले दोनशे शेतकरी आले होते त्यांना खूप मार्गदर्शन केलं आणि प्रोत्साहन दिलं आणि त्यांनी निश्चितच जे आपले शेतकरी आहेत ते अजून उत्स्फूर्ततेने सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेतीकडे वळतील आणि हेच प्रोग्राम आम्ही अजून निरंतर चालू ठेवू, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना एक उत्साह प्रेरणा मिळेल.
आणि एक प्रेरणा मिळेल त्याच्या. अच्छा, मग त्यांनी काय स्वतःच्या यशोगाथा सांगितल्या का किंवा त्यांनी केलेले काही प्रयोग सांगितले का त्यांनी शेतींमध्ये?
बिलकुल बिलकुल.
त्याचं काही उदाहरण आपण सांगू शकाल?
जसं एक सी व्ही आर जी टेक्निक आहे ज्याला पेटंट भेटलेलं आहे आणि ते जे आपले शेतकरी आहे ते सी व्ही रेड्डी सर हे भारत सरकारनी गौरवान्वित केलेलं आहे, तर त्यांनी आपली टेक्निक तिथे सांगितली.
हो,
नंतर आपले भारतभूषण त्यागी सर पद्मश्री त्यांना भेटलेला आहे, तर त्यांनी पण आपले यशोगाथा सांगितली आणि त्यांनी शेतकऱ्यांसाठी काय काम केलेलं आहे आणि शेतकरी कमी खर्चात कसं जास्त इन्कम मिळवू शकतो याबद्दल पण त्यांनी आपली मनोगत तिथे व्यक्त केलेलं आहे.
नक्कीच. अशा सगळ्या प्रशिक्षणांचा आणि मला असं वाटतं अशा परिसंवाद किंवा चर्चांचा सुद्धा शेतकऱ्यांना डायरेक्टच उपयोग होणार आहे. मग हे जे कृषी संशोधन आहे, सेंद्रिय शेती आहे आणि नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी गावोगावी अशा वेगवेगळ्या विविध संस्था नक्कीच असतील आहेत, तर मग यांच्यामध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये या सहकार्याच्या नवीन संधी कशा प्रकाराने निर्माण केल्या जाऊ शकतात?
जसं की मी पहिलेच सांगितलं की भारत सरकार जे आहे नवीन नवीन यांचे उपक्रम चालू राहतात, तर त्यातलं एक मी सांगितलं की पारंपरिक आणि शेती पद्धतीवर एक आपला उपक्रम चालू आहे आणि नंतर एक national mission on natural farming हे सुद्धा आपण राबवत आहोत. तर याच्यामध्ये जे I C R असो, Indian Council of Agriculture Research, किंवा आपले आत्माचे सहकारी असो स्टेट गव्हर्नमेंटचे, किंवा आमचं स्वतःचं ऑफिस असो, किंवा अदरही दुसरे जे सायंटिफिक इन्स्टिट्यूट्स असो किंवा आपल्या ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीज असो, तर हे सगळे या स्कीम राबवण्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका पार पाडतात आणि आपल्या शेतकरी बांधवाला जितका जास्तीत जास्त फायदा याच्यापासनं मिळू शकेल याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
नक्कीच. अशा प्रकारच्या संधी जर का शेतकऱ्यांना मिळत गेल्या तर मला असं वाटतं की एक शाश्वत कृषी उपाय या सगळ्या माध्यमातून निघतील आहेत आणि पुढील पिढीला चांगल्या प्रकारे कृषी खाद्य किंवा ज्याच्यावरती आपण म्हणतो की माणसाच्या मूलभूत गरजांमध्ये अन्न हा सगळ्यात एक महत्त्वाचा घटक आहे, तर ते एक चांगल्या प्रकारचं सकस आणि पौष्टिक अन्न मिळावं आणि त्याचबरोबर आपलं पर्यावरण देखील सांभाळलं जावं, या सगळ्याच गोष्टी या सेंद्रिय आणि नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून आपण साकार करू शकणार आहोत. सर, खूप खूप धन्यवाद, आपण इथे आलात आणि आम्हाला या विषयावरती इतकी महत्त्वपूर्ण माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.